आदित्यजी, प- पहिलं विधानसभा अध्यक्ष नंतर राज्यपालांच्या भाषणावर बहिष्कार घातला आहे, काय प्रतिक्रिया द्याल?
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने राज्यपालांच्या देखील भाषणावर बहिष्कार टाकला होता. याचं कारण एकच आहे, आपण पाहिलं असेल गेल्या दहा पंधरा दिवसातल्या ज्या घडामोडी आहेत, खरं तर आम्हाला अपेक्षा होती की कुठे ना कुठेतरी राज्यपालांनी देखील चाचपणी करावी की हे जे मॅन्डेट आहे, जे बहुमत मिळालं आहे ते ई व्ही एमचं आहे की जनतेतून आहे. त्यानंतर काही असेही दिवस होते जिथे वाटलं होतं की राष्ट्रपती राजवट लागेल किंवा त्यांना बोलवलं जाईल, आणि आपण पाहत होतात की कुठेही कायद्याची काळजी न करता पहिले इन्व्हिटेशन कार्ड छापले गेले, तारीख पक्षाकडून सांगितली गेली, राज्यपालांकडे न जाता हा खरं तर राज्यपालांचा देखील अपमान होता. पण हे जरी झालं तरी आज एवढी मोठी घडामोड असताना, म्हणजे बेळगावमध्ये जो मराठी जनतेवर अन्याय होतोय ते असताना देखील आपण पाहिलं असेल राज्यपालांच्या भाषणामध्ये एकच ओळ बेळगावबद्दल आली, तीही नुसतं काहीतरी सांगितलं की आम्ही शिक्षणावर वगैरे खर्च करतोय. पण हा खर्च नक्की कोणावर केलेला आहे, किती केलेला आहे, किती लोकांना मदत झालेली आहे, स्थानिक जनतेला मदत झाली आहे की नाही. जे आधीचे घटनाबाह्य मुख्यमंत्री सांगत होते की आम्ही तिकडे विकास करू, विकास निधी देऊ, शिक्षणासाठी निधी देऊ, नोकऱ्या देऊ, महाराष्ट्रातच देऊ नाही शकलेत, पण तिथे तरी काही दिलाय का, ह्याच्यावर कुठेही उत्तर आलेलं नाही आहे. जास्ती करून केंद्राच्याच सगळ्या योजना आपल्याला सांगत आलेल्या आहेत. आणि म्हणून आज प्रश्न हाच पडतो की महाराष्ट्रात एवढे प्रश्न उपस्थित असताना आपण इतर तितर सगळीकडे बोललो आहोत, पण महाराष्ट्राची जनता जे मनात खदखद आहे की हे सरकार नक्की कोणाचं, स्वतःचं आहे, जनतेने निवडलेलं आहे की निवडणूक आयोगाने निवडलेलं आहे, ह्याचं उत्तर अजूनही आम्हाला मिळालेलं नाही. असो, आज मी मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलेलं आहे की आजच्या अधिवेशनात, आणि जर आज नसेल तर नागपूर, पण आमची मागणी तर आजचीच होती की जर त्यांनी ठराव आणला असता आणि तो केंद्राकडे पाठवला असता की बेळगावला केंद्रशासित करा, आम्ही एकमताने त्यांना मंजूर करण्यासाठी मदत केली असती. कारण हा ठराव आज महत्त्वाचा आहे, महाराष्ट्राची जनता पाहत आहे, बेळगावमधली देखील मराठी जनता पाहत आहे. अखेर जर पाहिलं गेलं तर तिकडचे स्थानिक जे मराठी लोक आहेत ते तर हिंदूच आहेत ना, मग इथे येऊन जे आम्हाला बटेंगे तो कटेंगे वगैरे सांगतात ते जातात कुठे मग अशा वेळी? तिथे ती जनता देखील मराठी आहे, मराठी म्हणजे हिंदूच आहे, मग त्यांच्यावर एवढा अत्याचार का सहन करतोय आपण? हा देखील प्रश्न आज भाजपने उत्तर देणं गरजेचं आहे.
बेळगाव प्रश्नी काही शिवसेनेच्या नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना देखील नोटिसा दिल्या आहेत, अटक देखील करण्यात आली आहे.
नोटिसा झालेल्या आहेत, अटक झालेल्या आहेत, स्थानिक जनतेवर आता पुढे लाठीचार्ज होऊ शकतो, हे कुठेही न चिघळता मला वाटतं केंद्र शासनाने आता हस्तक्षेप करावा आणि मोदी साहेबांनी तिथे केंद्रशासित राज्य जाहीर करावं.
या यापूर्वी यापूर्वी देखील अशी परिस्थिती होती, त्यावेळी शिवसेनेचे नेते वेषांतर करून बेळगावला पोहोचले होते आणि तिथे जाऊन कार्यक्रम केला होता.
सत्ताधारी दोन मंत्री सत्ताधारी दोन मंत्री
तसं आता पुन्हा जर गरज भासल्यास आपल्याकडनं.
आत्ताच सांगितलं तर आम्हाला सगळे अजून चेक लावतील ना.
सत्ताधारी मंत्री असं म्हणतायत की आम्ही तिथे जाणार आहोत, maharashtra एकीकरण समितीची भेट उदय नाही नाही, आता जे मंत्री होतील ते
ते मंत्री आहेत का? नक्की तुम्हाला खात्री आहे का ते मंत्री होणार ते?
उदय सामंत आणि शंभूराज देसाई असं म्हणतात.
बघा, जाऊन करणार काय आहेत? सरकार त्यांचं इथे आहे, केंद्रात त्यांचं सरकार आहे की त्यांच्या मित्रपक्षाचं सरकार आहे, त्यांनी इथे आज ठराव मंजूर करायला पाहिजे होता, केंद्रात पाठवलं पाहिजे होता. केंद्रात देखील पार्लमेंटचं सेशन चालूच आहे ना, संसदेचं सेशन चालू आहे, बनवा बेळगावला केंद्रशासित जोपर्यंत निकाल नाही लागत. पण कुठे ना कुठेतरी हे सगळं थांबणं गरजेचं आहे. स्वतः जाऊन नुसतं वातावरण अजून चिघळवण्यात काही अर्थ नाही आहे. तिथे जाऊन तुम्ही नक्की जाऊन करणार काय आहात?
खोटी आश्वासनं मागच्याही वर्षी पाहिली, या वर्षी आम्ही पाहतोय.
पण त्याच त्या
कर्नाटकचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणतात की महा बेळगाव हा maharashtra चा भाग नाही आणि तो जस्टिफाय होऊ शकत नाही असं ते म्हणतात.
हा maharashtra द्वेष कशासाठी त्यांच्या मनात, ह्यांनी पहिलं उत्तर द्यावं. आणि त्या जे काही ते म्हणालेत त्यांच्याशी मुख्यमंत्री महोदय सहमत आहेत का, हे मुख्यमंत्री महोदयांनी आज उत्तर द्यावं. त्यांचं तर मला वाटतं प्रेस तर होईलच, त्याच्यात विचारा आपण.
लातूरमध्ये एकशे तीन शेतकऱ्यांना वक्फ बोर्डाने नोटीस पाठवली आहे.
मला वाटतं काल त्यांनी सांगितलं की त्यांची नाही आहे ती नोटीस, असं मी काल लोकमतमध्येच वाचलं, मला माहीत नाही, पण असेल तर चुकीचं मुख्यमंत्री उत्तर.
मात्र एक वातावरण चुकीचं पसरलंय लातूरमध्ये.
आता हेच तर सांगतो ना, maharashtra त तुम्ही वातावरण कोण पसरवतं, हे कुठच्या सोशल मीडियामधून पसरतं, त्याच्यावर कारवाई होणार की नाही, हा एक विषय आहे.
अबू आझमीने आता म्हटलंय की आम्ही महाविकास आघाडीतून अधिकृतरित्या बाहेर पडतो, कारण तुम्ही
आदित्य जी हिंदी,
ठीक आहे, पण लोक लोकसभेत ते घरातून बाहेर का नाही पडले?
टीका केली होती की
ईडीची भीतीमुळे, हे माहिती आहे, त्यांनी आम्हाला सांगितले त्यावेळी. तर बी टीम आहे भाजपची, आम्ही आधीपासून म्हणतोय.
पण त्यांनी नाम.
आणि हाऊसमध्ये कसे कोणाच्या इशाऱ्यावर वागतात हे मी जवळून पाहिलेलं आहे.
ते बोल त्यांचं ते
आता जास्ती बोलायला लावू नका
आदित्य जी हिंदी में
असं बोलतायत की आम्ही
पुढच्या विषयी.
बेलगाम,
भाजपची बी टीम आहे हे आधी सांगायला पाहिजे होतं.
आत्ता मी जगजाहीर केलंय, आधीपासून ते वागतच तसे होते. आता त्यांना न, न सांगता वागत असतील तर त्यांचं लक्षण येतं.
रोहित पवार यावरती म्हणतायत की महाशक्तीच्या विरोधात लढायचं असेल तर आपल्याला एकत्रित.
हिंदी हिंदी आदित्य जी हिंदी, बेलगाम वाले मुद्दे को लेकर हिंदी में बता दीजिए, आपने केंद्र शासित राज्य करने की मांग की है।
बिल्कुल, हमने सुबह भी मांग की, आज भी मांग की है. मैंने खत लिखा है स्वयं मुख्यमंत्री महोदय को कि आज हाउस में वो अगर एक ठराव लाते कि केंद्र शासित किया जाए, प्रस्ताव लाते केंद्र शासित करने के लिए बेलगांव को, तो हम सारे लोग उनके साथ खड़े रहते. और यही प्रस्ताव शायद संसद में भी आना चाहिए, क्योंकि संसद भवन में सेशन तो जारी है. यही हमारी मांग रहेगी कि वहाँ के जो अत्याचार हो रहे हैं वो रोका जाए, अट्रॉसिटीज़ रोके जाए और मराठी जनता को जो हैरान किया जा रहा है वो तुरंत रोका जाए. मराठी जनता तो भी हिंदू ही है ना, तो बटेंगे तो कटेंगे बोलने वाले वहाँ जाके मराठी जनता को आश्रय देंगे क्या?
चंद्रशेखर बावनकुले जो प्रदेश अध्यक्ष हैं और विधायक हैं, उन्होंने एक फोटो, एक ट्वीट किया और कहते हैं कर्नाटक का जो विधानसभा गृह है वहां से स्वतंत्र वीर सावरकर की तस्वीर हटा दी गई है। ये
बिल्कुल गलत है और ये हमने पहले भी बात कही है. और स्वतंत्र वीर सावरकर हो या सारे जो देश के बड़े नेता रहे हो पूरे फ्रीडम मूवमेंट में, हम सभी का आदर करते हैं. लेकिन मेरे सारी दलों से यही मांग है और यही विनती है कि उनको अभी इस राजनीति में ना खींचे, आगे की बात करें. भूतकाल में कितने हो गए, भविष्य के लिए कोई झगड़ेगा कि नहीं झगड़ेगा? जो है जिन्होंने अपने स्वातंत्र्य के लिए लड़े हैं, आज़ादी के लिए लड़े हैं, उन सभी के सामने हम नमन करते हैं, लेकिन उन्हें राजनीति में ना खींचे. कांग्रेस हो, बीजेपी हो, सारे जो दल है भविष्य के बारे में बात करें, क्योंकि देश को भविष्य के बारे में सोचना जरूरी है. युवा सोच रहे हैं कि हमारे भविष्य के बारे में क्या
आदित्य, एक सवाल ये है, फारूक अब्दुल्ला फारूक अब्दुल्ला मोहम्मद यूनुस जो इस वक्त केयर टेकर प्राइम मिनिस्टर हैं बांग्लादेश के, उनकी तुलना आदित्य योगी आदित्यनाथ से कर रहे हैं।
नेता प्रतिपक्ष अबू आजमी ये कह रहे हैं, अबू आजमी ये कह रहे हैं।
कंपैरिजन जो है वो दोनों का आपको सही लगता है?
नहीं, मैंने अभी आपसे पहली बार सुना है तो पूरा कॉन्टेक्स्ट सुनना पड़ेगा. लेकिन बांग्लादेश में जो हो रहा है उस पर हमारी जो सरकार है, केंद्र सरकार है, कुछ बात करेगी कि नहीं, बयान देगी कि नहीं? क्योंकि हमने पहले भी पूछा था, मैंने खत भी लिखा था एम ई ए को कि स्पष्ट करे बात कि हिंदुओं पे अत्याचार हो रहे हैं कि नहीं, और अगर हो रहे हो तो उनके साथ क्रिकेट क्यों खेल रहे हैं?
और अगर नहीं हो रहे तो फिर इकोसिस्टम सोशल मीडिया के क्यों घुमा रही है सब? तो यही बात मैं वापस एक बार दोहराना चाहता हूँ कि बांग्लादेश में हिंदुओं पे अत्याचार हो रहे हैं या नहीं, ये केंद्र सरकार ने बताना ज़रूरी है.
बावनकुळे
और वैसे ही बेलगांव में मराठी जनता पे अत्याचार जो हो रहे हैं, क्या वो हिंदू नहीं है?
Leader of
तो केंद्र शासन केंद्र शासित होना चाहिए वो पूरी
leader of
बावनकुळेंनी
आदित्य जी,
opposition
sir
आपने आज
के लिए क्लेम करेंगे
Aditya Aditya
दूसरी बार अगर अगर महाविकास आघाड़ी को इतनी तकलीफ थी,
क्या? लीडर ऑफ अपोजिशन के लिए आप क्लेम करेंगे क्या? क्योंकि कई ऐसे प्रेसिडेंट हैं जिसमें लीडर ऑफ अपोजिशन बन सकते हैं, तो क्या आप कोशिश करें?
बिल्कुल है, बिल्कुल है. और यही हम सोचते हैं, यही हमने कल भी कहा है कि कल तो हमने स्पीकर की इलेक्शन बिन विरोध की है, अनअपोज की है. वो इसी बात से की क्योंकि उनके पास संख्या है, ई वी एम ने दी हुई संख्या है, चुनाव आयोग ने दी हुई संख्या है. तो हमने प्रथा परंपरा जो है वो अबाधित रखी और उसे आगे लेके जाने के लिए एल ओ पी, डेप्यूटी स्पीकर, ये अगर आप प्रथा देखें तो ऑपोजिशन के पास रहती है, तो वो है.
बावनकुळेंनी आदित्यजी
अबू आदित्य ये कहा कि
सर, महबूबा मुफ्ती की बेटी
आदित्यजी
लोकसभा चुनाव के दौरान
इल्तिजा मुफ्ती ने ये बयान दिया है कि हिंदुत्व एक एक बीमारी है, उस पर क्या कहना चाहेंगे?
तो मैंने कल भी कहा है, पहले भाजपा से पूछे, क्योंकि भाजपा ने पहले उनसे रिश्ता बनाया था पी डी पी के साथ आ, कश्मीर में.
सर, आपने
अबू आदित्य ये
आदित्यजी
समाज
कहते हैं कि अगर हमसे इतनी ही दिक्कत थी तो लोकसभा चुनाव के समय क्यों नहीं अलग हो जाने के लिए कहा?
देखिए, लोकसभा चुनाव में वो बाहर ही नहीं आए, वो तो घर में बैठे थे ई डी के डर से. उन्होंने साफ कह दिया था कि उन पे जो केसेस है यूपी में, डरे हुए थे तो प्रचार ही नहीं किया, बिना उनके जीते हैं. अगर आपने देखा होगा तो आ, बहुत सारी सीटों पे हमारे उन्होंने बगावत लोग बगावत की थी उन्होंने. तो देखिए, मैं यही कहना चाहता हूँ कि अखिलेश जी अच्छी लड़ाई लड़ रहे हैं, यूपी में लड़ रहे हैं, लेकिन यहाँ की जो यूनिट है उनकी, वो भाजपा की बी टीम की तरह बर्ताव कर रही है.
बावनकुळेंनी ट्विट केलेलं आहे की स्वातंत्र्यवीर सावरकरांचा फोटो जो कर्नाटकच्या विधानसभेमध्ये लावण्यात आला होता तो काढण्यात आला, अशा प्रकारचं ट्विट केलंय.
सर, आपने वक्फ बोर्ड वाले पे बता दीजिए.
काय तुमची मराठीमध्ये?
मी पहिल्यापासून हेच सांगितलेलं आहे की स्वातंत्र्यवीर सावरकर आमच्यासाठी एक महत्त्वाची व्यक्तीच नाही तर संपूर्ण maharashtra मध्ये त्यांचा मान सन्मान देशभरात आणि जगभरात आहे. हे चुकीचं आहे आणि ह्याचा आम्ही विरोध करू, निश्चितपणे करू. पण ह्याच सोबत मी अजून एक सांगतो, मग स्वातंत्र्यवीर सावरकर असतील, मग नेहरू असतील, सगळेच असतील, ही सगळी जे महान लोकं आहेत त्यांनी आपल्या आझादीसाठी, आपल्या स्वातंत्र्यासाठी, आपल्या देशासाठी जे काही बलिदान द्यायचं होतं ते दिलेलं आहे. आता राजकीय पक्षांनी ह्यांना आत्ताच्या राजकारणात न खेचता, सगळ्यांसमोर आपण नतमस्तक होतो, सगळ्यांचा आदर करतो, पण आता भविष्याबद्दल आपण बोलायला पाहिजे. आपण सगळे भूतकाळच लढत राहिलो तर आपल्या भविष्यासाठी कोण लढणार? आपल्या आपल्या नोकऱ्यांसाठी कोण लढणार?
आदित्य सर.
आपल्या हक्कांसाठी कोण लढ लढणार? आपल्याकडे जे उद्योगधंदे आपल्या देशात यायला पाहिजे त्याच्यासाठी कोण लढणार? आपल्याला हे सगळे राजकीय पक्ष भूतकाळच लढवतात, इतिहासातच व्यस्त ठेवलं आहे. इतिहास आपण कधी घडवणार, आपला तरुण वर्ग कधी घडवणार, आता त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
मेट्रो कार.
Zee चोवीस तास.